श्री संत नामदेव पायरी समोरील बॅरिकेड समोर गर्दी करायची नाही. सर्व भाविक भक्तांनी दर्शन झाले की स्वतः पुढे चालायचं आहे. वसंत पेंडकर पेडणे तेव्हा आपली वाट पाहत आहे. चला माऊली पुढे चला, चला पुढे चला. श्री संत नामदेव पायरी व देवाच्या देवावरती पेढ्याचा प्रसाद व फुलहार फेकायचे नाहीत. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण आपल्याकडील असलेला पेढ्याचा प्रसाद व इतर प्रसाद व फुलहार देवाच्या अंगावर व श्री संत नामदेव पायरीवरती फेकायचा नाहीये. आपण आपल्या डाव्या बाजूने चालायचं आहे. मोबाईल काढून रस्त्यामध्ये गर्दी करून गर्दीमध्ये फोटो घ्यायचे नाहीत व इतर भाविक भक्तांना आपल्यामुळे त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. चला पुढे चला माऊली. सर्व भाविक भक्तांनी हात वरती करून मोठ्या आवाजात आपला आवाज पांडुरंगापर्यंत जाईल अशा आवाजामध्ये जय पंढरीनाथ महाराज की. चला पुढे चला. आपण सर्वांनी आपल्या पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आहे. वंदना पाटील, वंदना पाटील राहणार नावरसवाडी. आपण श्री संत नामदेव पायरी समोरील सिनियर जवळ आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहे, आपण त्यांना संपर्क करायचा आहे. विशाल गावडे, विशाल गावडे राहणार काटेगाव. आपण श्री संत नामदेव पायरी समोरील जवळ यायचं आहे. आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत.
चालक कावडे.
पाडायचं म्हणलं तर
तुझी आई काय म्हणते, बसलेली मूर्ती.
हो, दहा रुपये, दहा रुपये. कचरे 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 कचरे.
हो हो पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. बॉटल फक्त दहा रुपयात. या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त दहा रुपयात. हो हो पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त दहा रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. हो हो पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त दहा रुपयात. हो हो पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त दहा रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी, हो हो पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त दहा रुपयात. आतमध्ये या, आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या.
पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला. चला आता हे बघा, हे, मागे मागे एक झटका चांगला आहे.
वर्षात एवढी जर ढकलायला लागली रा रा रा. आता काय खरं नाही बाय म्हणून. तू नव्हती त्या. जरा दमाने ये.